चौराहे पर लुटता चीर, प्यादे से पिट गया वजीर, चलू आखरी चाल की बाजी, छोड़ विरक्ति रचाऊं मैं, राह कौनसी जाऊं मैं. दिवंगत नेते आणि भारताचे पूर्व पंतप्रधान स्वर्गीय atalbihari वाचपेयी यांच्या कवितेतील ह्या ओळी आहेत. राजकारणासारख्या क्षेत्रात कार्यरत असूनही atalbihari वाचपेयी यांनी आपले कविमन अगदी जपून ठेवले आहे. त्यांच्या कविता म्हणजे त्यांच्या आयुष्यातील कामातील अनुभवांचे प्रतिबिंबच आहे. त्यांच्या कविता या त्यांच्यासह प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याशी जवळीक साधतात. प्रसंगी त्या खूप महत्त्वाच्या घडामोडींना अधोरेखित सुद्धा करतात. आज atalbihari वाचपेयी यांच्या कवितेची मला आठवण का झाली असावी? तर ती मला नाही तर पंकजा मुंडेंना झाली आणि नकळतपणे पंकजा मुंडे या कवितेच्या माध्यमातून खूप काही सांगून गेल्या. ते कसं हे एकदा बघा आणि मग आपण बाकी बोलूयात.
राह कौनसी जाऊं मैं, चौराहे पर लुटता चीर, प्यादे से पिट गया वजीर, चलूं आखिरी चाल की बाजी छोड़ विरक्ति सजाऊं, राह कौनसी जाऊं मैं. सपना जन्मा और मर गया, मधु ऋतु में ही बाग झर गया, तिनके टूटे हुए बटेरू या नवसृष्टि सजाऊं मैं, राह कौनसी जाऊं मैं. दो दिन मिले उधार में, घाटों के व्यापार में, क्षण क्षण का हिसाब लूं या निधि शेष लुटाऊं मैं, राह कौनसी जाऊं मैं.
बघायला गेलं तर अगदी साधी सरळ कविता आहे, पण ज्या पद्धतीने पंकजा मुंडे यांनी ही कविता सादर केली त्या पद्धतीने त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा थांग आपल्याला लागतो. सद्यस्थितीला बघायला गेलं तर पंकजा मुंडे यांचे राजकीय भविष्य हे अस्थिर असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. त्या ज्या पक्षात सध्या कार्यरत आहेत त्या भाजपमध्ये गेल्या काही दिवसापासून निराळ्याच घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. या पलीकडे पंकजा मुंडे यांचं पक्षातील स्थान दिवसेंदिवस ढासळताना सुद्धा बघायला मिळतंय. पक्षांतर्गत राजकारणाने पंकजा मुंडे सध्या द्विधा मनस्थितीत असल्याचं नेहमीच बोललं जातं आणि ही कविता त्यांच्या त्याच मनस्थितीचं आणि अस्थिरतेचं दर्शन आपल्याला घडवते. आपल्या वडिलांच्या सानिध्यात राहून पंकजा मुंडे यांनी राजकारणाचे आणि समाजकारणाचे धडे गिरवलेत. ए छोरी भी क्या छोरों से कम है के, असं म्हणत त्यांनी कळत्या वयापासूनच वडिलांच्या खांद्याला खांदा लावून पक्षकार्यात स्वतःला झोकून दिलं. त्या नेहमीच राजकारणात आल्या त्या क्षणाचा उल्लेख करत असतात. तो प्रसंग सांगताना त्या नेहमीच म्हणतात, मला जीवनात तसं काही कमी नव्हतं, खूप छान आयुष्य होतं. एक दिवस बाबांच्या चेहऱ्यावर उदासी दिसली आणि एका क्षणात राजकारणात प्रवेश केला.
चेहऱ्याला ऊन लागायचं नाही, पायाला माती लागायची नाही, मस्त ऐशो आरामात जीवन होतं. मग बापाच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं. मला माझा पाच वर्षांचा मुलगा म्हणाला, मम्मी बाबा एकटे पडले, तू बाबांसाठी जा, मी शाळा करतो, मी माझं करतो, तू जा. असं तो म्हणाल्यावर मी घराबाहेर पडले. तेव्हापासून आजपर्यंत घराबाहेरच असल्याचं पंकजा मुंडेंनी सांगितलं. gopinath munde यांचं राजकीय व्यक्तिमत्व ऐन भरात असताना दोन हजार चौदा साली त्यांचा अपघात झाला आणि त्याच अपघातात त्यांचं दुर्दैवी निधन झालं. बीड जिल्हा gopinath munde यांच्या जाण्याने पोरका झाला. त्याचवेळी स्वतःला सावरत पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांनी सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. या सगळ्यात त्यांच्याच भावाचा त्यांना असलेला विरोध त्रासदायक होता, परंतु त्याही परिस्थितीत उभ्या राहत त्यांनी त्यांच्या कारकिर्दीतील पहिल्या विधानसभेत धनंजय मुंडे यांचा पराभव केला. पहिल्याच टर्ममध्ये महिला व बालविकास खात्याचे मंत्रिपद त्यांनी भूषवले, मात्र दुसऱ्या टर्ममध्ये त्यांना आपलं पद राखता आलं नाही. धनंजय मुंडे यांना परळीच्या जनतेनं आपला कौल दिला, तरी देखील न डगमगता त्यांचा संघर्ष आजही सुरू आहे. निवडून आल्या नसल्या तरी बीजेपी सरकार त्यांचं काम ओळखून त्यांना राज्यसभेवर घेतील आणि त्यांचं पुनर्वसन करतील अशाही चर्चा काही दिवसांपूर्वी रंगल्या होत्या. मात्र बीजेपींनी त्यांना डावललं. अशा कृतीतून भाजपच त्यांची ताकद कमी करताय की काय असं दिसत होतं, कारण ह्या घटना अगदी एका रेषेत घडत गेल्या. त्यांना राज्यसभेवर घेतलं नाही. त्यानंतर कुटे ग्रुपचा भाजपमध्ये घडवून आणलेला प्रवेश, अजित पवार गटाची महायुती सरकारमध्ये एंट्री आणि त्यांच्या विधानसभेच्या जागेवर आलेली टांगती तलवार, तसेच लोकसभेसाठी प्रीतम मुंडेंची धोक्यात असलेली उमेदवारी, या सगळ्या गोष्टी फक्त एकाच दिशेने इशारा करतात. त्यामुळे सध्या तरी पंकजा मुंडे यांचं राजकीय करिअर हे अस्थिर असल्याचं बघायला मिळत आहे. अशाही परिस्थितीत आपले स्थान पक्षात टिकवून ठेवण्यासाठी त्या संघटनात्मक बांधणी करताना दिसून येत आहे. चलू आखरी चाल की बाजी, छोड विरक्ती रचाऊ मैं, राह कौनसी जाऊ मैं, राह कौनसी जाऊ मैं. एक शेवटची संधी स्वतःला देत त्या आपल्या अंतर्मनाला विचारताय की मी आता एक संधी स्वतःला देऊन पूर्ण ताकदीनिशी लढू की विरक्ती म्हणजे स्वतःला या सगळ्यांपासून दूर ठेवू, मी नेमका कोणता मार्ग निवडू. इथेच पक्षांतराचा मुद्दा येतो. ज्या पक्षात त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झालाय त्या पक्षासोबत तरीही राहावं का की वेगळा मार्ग निवडून हवं तसं काम करावं. भाजपमध्ये एवढ्या सगळ्या वाटाघाटीनंतर पंकजा मुंडे पक्षांतर करून जाऊ शकतात अशा बातम्या देखील प्रसार माध्यमात झळकत असतातच. खरं तर पंकजा मुंडे ह्या जेव्हापासून राजकारणात सक्रिय झाल्या तेव्हापासून त्यांच्याकडे महिला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून बघितलं जात होतं.
त्या अजूनही मुख्यमंत्रीपदाच्या प्रबळ दावेदार आहेत. मात्र महाराष्ट्राच्या राजकीय वाटचालीत आजपर्यंत कधीच महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राला तरी मिळालेली नाही. परंतु भाजपमध्ये फडणवीसांच्या आणि आता शिंदेंच्या कार्यकाळात तर पंकजा मुंडे यांचं महिला मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न इतक्यात तरी पूर्ण होईल असं वाटत नाही आणि महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्रीपद मिळेल असं सध्या तरी वाटत नाही. शिवाय तसं बघायला गेलं तर पंकजा मुंडे यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात पॉवरफुल असा महिला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा सध्या तरी बीजेपीकडे दिसत नाही. मात्र सद्यस्थितीला ही गोष्ट बीजेपीच्या राजकीय गणितांमध्ये अशक्यप्राय वाटते. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी मध्यंतरी दोन महिन्यांचा ब्रेक घेतल्याचं जाहीर केलं होतं. दोन महिन्यांनंतर ऑगस्टच्या सुरुवातीला त्या जेव्हा वापस आल्यात तेव्हा त्यांनी महाराष्ट्रातील विविध शक्तिपीठांना भेट देत शिवशक्ती परिक्रमा यात्रा केली. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील अनेक जिल्हे पिंजून काढले, तिथल्या जनतेशी संवाद साधला आणि पुन्हा एकदा आपल्या कामाकडे वळाल्या. परंतु निवडणुकींच्या तोंडावर राजकीय वातावरण सध्या मुंडेंच्या विरोधात बघायला मिळतंय. अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत की यावेळी मुंडे भगिनींना लोकसभा विधानसभेच्या रिंगणात उतरवलंच जाणार नाही. या चर्चेबाबतीत अजूनही पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे यांनी कुठलंही अनुमोदन दिलेलं नसलं तरी या कवितेतून त्यांच्या मनाची होणारी घालमेल स्पष्टपणे दिसून येते. पुढे त्या म्हणतात, सपना जन्मा और मर गया, मधुर ऋतु में ही बाग झर गया, तिनके टूटे हुए बटोरू या नवसृष्टि सजाऊं मैं, राह कौन सी जाऊं मैं, राह कौन सी जाऊं मैं. दो दिन मिले उधार में, घाटों के व्यापार में, क्षण क्षण का हिसाब लूं या निधि शेष लुटाऊं मैं, राह कौन सी जाऊं मैं, राह कौन सी जाऊं मैं. त्यांनी बघितलेलं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न, बीड परळीच्या जनतेप्रती सदैव कार्यरत राहण्याचं स्वप्न, आपल्या बाबांनी दिलेली जबाबदारी निभावण्याचं स्वप्न, जिल्ह्यात आणि राज्यात मुंडे पर्व कामातून सिद्ध करण्याचं स्वप्न, सारं काही त्यांच्यासाठी सध्या एका ठिकाणी येऊन ठेपलंय. लक्ष समोर आहे, वाटाही आहेत, पण कुठली वाट निवडू? आहे त्या वाटेवर चालत राहू की वाट बदलून स्वतःला सिद्ध करू? प्रत्येक वेळी पाऊल टाकताना दुःखही मिळालं, अवघड क्षणही पदरी पडलेत. या क्षणांचा हिशोब ठेवू की सारं सोडून पुढे जाऊ? या सगळ्या शंका सध्या पंकजा मुंडेंसमोर प्रश्नचिन्ह म्हणून उभ्या आहेत आणि याच प्रश्नांची उत्तरं त्या जणू या कवितेच्या माध्यमातून शोधत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हालाही या कवितेबाबतीत असंच वाटतं का? हे आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयातच नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.